हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? तर भाऊ बहिणींना तुम्हाला नवीन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा द्यायच्याच राहिल्या होत्या राव माझ्याकडं. पण आज 3 तारीख आहे नवीन वर्षाची, जानेवारी महिना. तर नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर नवीन वर्षातच पहिल्याच तारखेला आमच्या गावची यात्रा होती. तर आमच्या गावची यात्रा चांगली पद्धतीनं पार पडलेली आहे. तर आज आहे त्या कुस्त्या. पण भाऊ बहिणींना कसं आहे माहिती आहे का, ते म्हणतात का नाही, भल्या माणसाचे तुम्हाला सांगते, माणसाच्या मागं आहे का नाही दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी भल्यानं लागू नाही. कारण की ते आहे का नाही जिंदगीचं पार ही उद्ध्वस्तच करून टाकते, जीणं मुश्किल. तर अशाच काही गोष्टी आहेत त्या माझ्या बरोबर चाललेल्या. तर आज 3 तारीख आहे, मला जायचंय दवाखान्यात. पण आज आहे शनिवार, रविवारचा दवाखाना बंद असतो शक्यतो. मॅडम सहसा नसते बरं का शनिवारच्या सुद्धा, पण आज आहे त्या 11:30च्या दरम्यापर्यंत. तर मला जायचं आता दवाखान्यात, मी चालली दवाखान्यात. तर भावा बहिणींना आमच्या 2 आजी आल्या होत्या यात्रेसाठी, बोलवून घेतलं होतं त्यांना काल. त्यांना आजच्या दिवस राहा राहा म्हणतोय, पण काय राहिना झाल्या ते. ने जायचंय जायचंय जायचंय, त्यांनी नुसती घाई गडबडच लावली. तिथं कुत्रीन, तिथं मांजरीन, हिन ते ह्याव झालं त्याव झालं. तर बसल्या ते आता बघू. त्यांना म्हणलं मग जावा तिसरा पारला तवर येतो म्हणलं आम्ही दवाखान्यातनं. तर टाकल्याला मी म्हणत होते येतो काय दवाखान्यात, तर काय तो का तिकडे पाण्यात तापवत बसलाय ते हो का आंघोळीला. बरं येतो काय? हा येतो ना, येतोय येतोय. ती काय होतं माहितीये का भावा बहिणीनं, प्रॉब्लेम्स असा होतोय, पाय मोडलाय हो माझा. ती गाडीवर पडली होती, हाडोकुची सरकलंय ना, म्हणजे माझं हाड जे मोडलं होतं ना, त्यामुळे काय होतं मला गाडी बॅलन्स होत नाही. आणि ट्रॉफिकमधनं ह्याच्यामधनं गाडी चालवायची जरा मग अवघडच विषय पडतो, कारण बरोबर आहे का नाही. तर ही फंगलचं पण लय अवघड कनेक्शन झालंय हो का. आलं तर बरं का जुळत ती, पण परत खाजवायला लागलंय. तर चालली आवर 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 सावरा सवार. तर जत्रा तर जोरदार भरली भावा बहिणी, पण पैसा कमी पडला. तर लाडक्या बहिणीचं यायचं होतं बरं का 4,500 रुपये, पण कशाचं काय आलं ते 1,500 रुपये पाठवून खुश केलंय बायांना. असं असतं बाई कुठं, इमानदार राहावं माणसाने, गद्दार नाही गड्या राहावं. 4,500 रुपये पडायचे ते, 4,500 रुपये पडायचे ते, निदान निदान 3,000 रुपये तरी पाठवायचं होतं 2 महिन्याचं.
पड्याला थुकके, पड्याला थुकके, तिथं नको थुकू.
आमची आजीबाई आमच्या इकडे एक आजीबाई बसली आहे आणि तिकडे एक आजीबाई बसली आहे. तर भावा बहिणीनं काय झालंय, साखरेचा जरा तुटवडा झालाय आमच्या इथं, म्हणजे आमच्यात साखर संपल्या आहे. तर गुळाचा चहा केलता, पण गुळाचा चहा काय आमच्या आजीला पिऊ वाटत नाही, तिला गुळाचा चहा आवडत नाही. तर आता आवीला लावायची साखर हे आणायला. तिकडं दिल ना लिया दिल ना दिया धुम्माच्याला धुम्माच्याला, तो का तिकडे खिडकीत चाललंय, तो का तिकडं खिडकीतनं. ती पोर काय काय का नाही एवढं करामती झालंय का नाही, एका जागेवर तर बसानाच झालंय.
झाड चुकीच्या जाग्यात
लावलं नाही ते आलंय मताने.
तिथं त्या आंघोळीच्या जाग्यावर नाही, तिथं आंघोळ्या तरी करायला नाही पाहिजे.
नाही कळतंय आता ते सगळंच, पण आता मग आंघोळ्या करायच्या कुठं हे महत्वाचा विषय आहे.
हा मग दुसरीकडे करायचं आंघोळी,
अगं आंघोळ जरी केलं तरी पाणी तिथंच जाणार आहे ग, पाईपलाईन तिथं आहे चुंबरची टाकलेली
पण त्या झाडापाशी नाही पाहिजे ना पाणी.
ती. पण आता ही विषय काय करायचा माहितीये का, पाईप अशा अलीकडनं घ्यायची.
तिथं फक्त आपण वाटलेलं पाणीच गेलं पाहिजे.
पाईप आहे का ती पाईप, ती पाईप अशी पुढं टाकून घ्यायचं आणि ती बुजवायचं.
पाईपलाईन तुमची
हा काहीतरी करावं लागल, पण बघू आता.
चुकीच्या झाडात
होय झालंय मग चुकी आता बापा चुकीच्या जाग्यावर आल्या तर आता काय करायचं आपण तरी सांग.
नाही नाही, पण आंघोळीचं पाणी नाही पाहिजे.
तीन जाग्यावर चुकीच्या बाथरूमच्या ठिकाणी आलतं, परत त्या राहणीत आलतं, परत तिथं आलं. आणि यातून एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, उमराचं झाड यायचं म्हणल्यानंतर घाणीच्या ठिकाणी येतं का बरं? असं कशामुळं?
कोणाच्या दारात येते? पुण्यवानाच्या येत दारात.
पुण्यवान पुण्यवान आहे का? अयो आय वारली का नाही? आय वारला ते उमराचं झाड आलंय.
होय की मग, कसं का व्हायना ते आलंय, पण तिथं तुमची जपणूक करणार पाहिजे.
म्हणजे आईच्या रूपात तुम्हाला सांगते देवाने तिला झाडाचं हे दिलंय का काय माहिती, उमराचं झाड. तर ही माणसाची म्हण असते भाऊ बहिणीने पुनर्जन्म.
हा
परत तुम्हाला सांगते भूत, की आता आपण काय भूत अजून बघितलं नाही बरं का, बघणाऱ्याला अनुभव असेल. मानलं तर सगळंच आहे, मानलं तर भूत पण आहे, देव तर आहेच, त्यात काही विषय नाही. आणि तुम्हाला सांगते पुनर्जन्म म्हणजे हे काय खरं नसतं. माणसाचा जन्म ही एकदाच आहे. साध जन्म भेटत पण त्याला लई युनी हिंडून यावं लागतं, होय ना? होय आई, लई युनी हिंडून यावं लागतं ना माणसाचा जन्म घ्यायला परत.
लक्ष 84.
हा लक्ष 84 हो का, हे आमच्या आजीला माहिती आहे.
नको माझ्याकडे धरू,
तो का तिच्याकडे नको, तिला यायला असते
माझ्याकडे धरू नको.
नाही धरत. तर लक्ष
लक्ष 84 फेर फिरायचं तवा मानवाचा व्हायला.
हा मग बघा विचार करा, लक्ष 84 फेर फेरायच्या तर तेव्हा मानव जन्म आहे.
मग
मग ही मानव जन्म ही एकदाच भेटलेला आहे. मग ते माणसाने कसा जतला पाहिजे, कसा वापर केला पाहिजे, कसं
परत जन्म घ्यायला म्हणून तर म्हणतात ना साधू संत
कुत्र्याचा, मांजराचा, चिमणीचा, मुंगीचा, लय म्हणजे सगळ्याचा जन्म घ्यावा लागतो तेव्हा परत तुम्हाला सांगते मानव जन्म आहे.
सगळं
आणि ते पण ज्यानं लय पुण्य केलंय त्यालाच मी तर म्हणते मानव जन्म आहे, नाही तर तुम्हाला सांगते पार नरकात न ह्यातनं वडतन तोडतन नेते.
मारे त्याच्याकडे बस बघ, त्याने फेकाय चालू केलं बघ, काय काय घेतोय बघ तेवढं.
त्याला एकट्याला सोडलाय काय घरात पडा बिडायचं त्या ह्याच्यात.
हा पडतो सारखा पडतो, बदा बद धदा धड धडा धड. अगं ती एका जागेवर बसतं का? बाहेर आलं तर त्या चुलीकडे पळत या, तिथं सोडलं तर त्या घरात पळत या, हाय का एका जागेवर ते?
किती वाजले ते?
10. उरक की, आंघोळ कर लवकर, मग मी बी एका तासात आपण जाऊ तिथं.
तुझं उरकायचं का?
11:30ला मॅडम यायच्या आहे, नाही तर आपल्याला 11:45 तरी, म्हणजे 11 वाजेपर्यंत येईल मॅडम यायची.
बघ माझ्याकडं तर याय नाही त्यो.
माझं उरकलं की मी काय करायचे तेव्हा.
माझ्याकडं तर येत नाही.
पॉलिसी तरी हात की.
नाही, पॉलिश हाणणार की मी.
पडला.
पॉलिश हाणणार, पॉलिश हाणल्याशिवाय आहे होय भावा बहिणी. कालच आंघोळ केली मी 8 वाजता, देवाला जायचंय म्हणून, पण देवाला काय मी गेली नाही. तुम्हाला सांगते, पाळण्यात बसली, एन्जॉय केला आणि मी माघारी आली. पॉलिशीच हाणायची या. पण आता कसं आहे माहितीये का, रिलॅक्स आहे जरा, पाणी तापतंय व पाणी तापावलं आता टाकलंय ना बसून.
धन्यंका.
तर आता आ?
मी आहे तुम्हाला समजायला.
त्यो आहे तो का त्यो आहे.
आंघोळी हे घालतो याला, पाणी घालतो.
भावा बहिणी नाही, राजा माझ्यावर लय भांडतोय या. काय करावं लागल?
समद्यांचा.
म्हणतोय की तू काय इथं आली, तू काय आमच्या डोक्याला ताप करायला लागले, तुझा काय संबंध इथं राहायचा मला म्हणतोय भावा बहिणींना. आता संबंध असल्याशिवाय मी राहिली का सांगा बरं तुम्ही मला? लय मोठा संबंध आहे माझ्या आईचा आणि माझ्या बापाचा. ह्यांचा संबंध नसला पण काय झालं, ह्यांचा आणि माझा काय संबंध नाही, पण संबंध माझ्या आईचा बापाचा आहे का नाही?
इटा बाय करा, इटा बाय कर.
अरे तुम्हाला रानरू जर असतं ना तर ही जित्ती योगी तुमच्या मानकुटी बसली असती, पण इसाला इसाच घेतला असता. आ? अरे सायकल 8,000 रुपये पाण्यात घातलं रे मी.
या या इटा बाय.
मूर्ख, मला लाज नाही, मला लज्जा नाही. म्हणून पैशाचा नुसता वापर उधमळा करते मी. पुरीला 8,000 रुपयाची सायकल आणली भाऊ बहिणींनो.
दीदीला हा झालाय.
तुम्हाला सांग, तोडून मोडून टाकलं ती सायकल लोकाला देऊ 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 देऊ. पोरगी तरी शायनी आहे का, लेकरं काय शायनी आहे ते का मायाच्या लागायची नाही ती.
चारा खा, पाणी
चिव चिव चिमणे चाललं, भूर उडून जायची चिमणी आता.
चिची वे.
तुमचं झालं का? आऊ.
तर भावा बहिणीनं आज तिसरा दिवस आहे जत्रा. जत्रा आज खरेदी करायचा दिवस असतो, पण काय राव भावा बहिणीनं किसाच मोकळा आहे आपला.
पाणी पी.
ए बापू, कळशी बिळशी घेतील, पाणी वाटायच्यात, प्यायचं पाणी. तर
मोरा चारा.
मग मॅच भरलेलं पाणी आहे ते.
पी.
तर विशेष काय आहे माहितीये का, तर आज खरेदी करायची परस, बॅग, लाली, लिपस्टिकचा पिना, काजाळ, लबर बँड घ्यायचं, पण काय हो काय किसाच मोकळा आहे राव भावा बहिणींनो. करू काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागल. दुसरं काय नाही घ्यायचं बरं का मला, पण एक परस घ्यायची राव.
मोरा.
परस नाही राव मला, परस तुटली माझी.
चारा खा.
तीन वेळा.
चारा खा, पाणी पी.
किस क्रिश का गाना बोलू?
असं म्हणायचं.
अदिल ना लिया, अदिल ना दिया, तो बोलो ना बोलो बेटा क्या किया.
चारा.
भूक लागली,
तर चला भाऊ बहिणीने एक एन्जॉय करून आपलं जीवन जगायचं. आपण लोक काय म्हणताल, समाज काय म्हणताल ह्याच्याकडे विचार द्यायचा नाही.
भूक लागली, भूक. ओ ओ गप गप.
बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत त्याची मला उत्तरही द्यायची आहे, पण आता ह्या व्हिडिओमधून नाही, मी जरा गडबडीत आहे, मी जरा चालली आता दवाखान्यात.
शांत शांत. तोंडा बोट ठेव, ठेव तोंडा बोट, तोंडा बोट ठेव ठेव.
तर नक्कीच व्हिडिओ ही येतच राहणार, तुम्हाला माझे व्हिडिओ येतच राहणार. तर आवडल्यास किंवा न आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्रायबर आणि वाटलं शेअरही करा, शेअर करा व्हिडिओ.
दुकानाला जातो का? दुकानाला जातो का? हं? जातो का? जा, खावा आणायचा, खावा आणा.
आपल्या स्वामिनीला बाळ काय व्हायना भावा बहिणीने तो तिकडे तिकडे बांधली तिला स्वामिनीला.
आण जातो. बिस्किट आण तुला. धर धर पैसे,
काय तिला बचडे बचडे नाही हो, बचडे कब हो गे पता नाही.
पैसे. हं? साखर आण जा.
आ
हा.
साखर नसतं.
साखर साखर
साखर नाही खात.
चहाला. हा
थांब की, आणायला आणायला लावतो की, थांब की.
जा, साखर अर्धा किलो. ए
ए अगं राहू दे, थांब.
मी काय म्हणते, त्याला ठेव साखर.
तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओ मध्ये नक्कीच.
साखर अर्धा किलो फाडल धर.
बाय.